जे की मला पर्सनली खूप आवडलं. क्वालिटी पण छान आहे, आपण हे वॉश करू शकतो.
चला, सकाळची सुरुवात झाली आहे मस्त अशा किचनने आणि नाश्त्याने. तर आज नाश्त्यामध्ये काय बनवत आहे तुम्हाला समजलंच असेल. चला, खूप दिवसानंतर ना आम्ही इथे कांदे पोहे बनवत होतो, जे की मला प्रचंड आवडतात. घरात इतर कुणाला आवडत नाही, त्यामुळे पोहे काही जास्त बनत नाही. च-, मस्त असं कांदा, जिरं, मोहरीचा तडका दिला, कोथिंबीर टाकली आणि पोहे सॉफ्ट आणि मस्त होण्यासाठी पण एक ट्रिक आहे. तर पोहे ना कधीही थोडंसं भरपूर पाणी टाकून स्वच्छ वॉश करून घेतले ना पोहे छान भिजतात. कांदा परतला आहे, सगळं होतं आहे, त्यामध्ये चिमूटभर साखर टाकली ना की पोह्यांची चव खूप जास्त वाढते. आणि त्यानंतर ना या ठिकाणी पोहे छान मिक्स करून भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि झाकण ठेवलं ना का पोहे मऊसूत असे होतात. म-, पाच मिनटं छान वाफवले ना पोहे बघू शकतात अप्रतिम झालेत. चला, ही भाजी कसली आहे मला काहीही कळत नव्हतं, पण मोबाईलचे इतके फायदे आहे हे आज मला पहिल्यांदा कळालं. गुगल ट्रान्सलेट करताना ना कधी एखादा इंग्लिशचा वर्ड कळाला नाही तर मी त्याला स्कॅन करते आणि मराठीत कळतं. पण अगदी भाजीचंही तसंच झालं, भाजी स्कॅन केली आणि भाजीचं नाव आलं.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस आहे चौथा आणि कलर आहे येलो. सो तुम्हाला माहीत असेल येलो कलरच्या माझ्याकडे भरपूर साड्या आहे, पण मी आत्ता घातला आहे ड्रेस कारण की आज भरपूर ऊन पडले, त्यामुळे घरातली खूप जास्तीची कामं होती. सो त्यामुळे ती पटापट आवरण्यात वेळ गेला आणि आता पाच मिनटं राहिले, मला शिवांशला आणायला जायचं आहे आणि साडी घालण्या इतका काही वेळ माझ्याकडे नव्हता, त्यामुळे मी मस्त असा ड्रेस घातला आहे. सो आता त्याला घेऊन येते आणि त्यानंतर आज काय करायचं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
आज भरपूर कडक ऊन पडलेलं होतं आणि, अ, मी शिवांशला आणायला गेलेले, एवढा चटका बसत होता, अगदी उन्हाळ्यासारखं ऊन होतं. आता घरातली बरीच कामं मात्र आवरली आहे, पण, अ, डाळीला फोडणी द्यायची बाकी होती आणि भाकरी बनवायची होती, जी की मी गरम गरम दुपारच्या जेवणात बनवत असते आणि इथे तेच करत आहे. आणि सध्या, अ, ऊन जरी असलं तरी आपण काही कामं नवरात्रात करत नाही, त्यामुळे मग जे आहे ते चाललेलं होतं. सो म मी जसं मी तुम्हाला आधी बोलले की मोबाईलचे इतके फायदे आहेत, तर अगदी खरं आहे. अक्षरशः मी भाजी स्कॅन केली होती, भाजू भाजीचा फोटो आणि लगेच भाजीचं नाव आलं आणि ती होती आंबट चुकाची भाजी, जी मी नक्की ट्राय करणार आहे. पहिल्यांदा भाजी आणली. आता ना आपल्याकडे काय होतं, जुने लोकं असले की त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असायच्या, पण मोबाईलमुळे ना आता असं प्रत्येकाला विचारण्याची गरज पडली नाही आहे. आणि पहिले ना आजूबाजूला आमच्याकडे अशा आजी वगैरे म्हाताऱ्या असायच्या आणि त्या सगळ्या गोष्टी मग सांगायच्या, ही कसली भाजी आहे, किंवा एखादं गहू घ्यायचे असेल तर गहू आम्ही त्यांना दाखवायचो का याची क्वालिटी कशी आहे. अगदी दळण करण्यापासून बऱ्याच जुन्या ज्या प्रथा आहेत ना त्या आपल्याला कळत नाही.
सो त्यांचा खूप फायदा व्हायचा. पण आता तसं राहिलं नाही आहे. पण मोबाईलमुळे ना त्या गोष्टी खूप सोप्या झाल्या आणि मला तर खूप आवडलं की अरे स्कॅन केलं आणि लगेच नाव आलं. म्हणजे आपल्याला भाजी अशी शोधावी पण लागली नाही का ही.
नवरात्र झाल्यानंतर ना आपलं लगेच क्लिनिंगचं काम परत चालू होतं. दसरा झाली की लगेच पंधरा दिवसात दिवाळी येते आणि मग आपल्याला सगळीच कामं आपली घाई होऊन जाते. आता नवरात्रामध्ये तर आपल्याला काही करता येत नाही, कारण की ज्यावेळेस घट बसलेले असतात त्यावेळेस तर काही करायचं नाही आहे. म्हणून मी ठरवलं होतं की मला ज्या काही डेकोरेशनच्या गोष्टी, काही डी आय वाय आहे ना, ते करण्यासाठी नंतर तर काही वेळ मिळत नाही. म्हणजे आवरासावर होते, त्यानंतर शॉपिंग, किराणा, फराळाचं हे हे सगळं करता करता आपली दिवाळी येऊन पण जाते आणि मग आणि नंतर खूप जास्त थकायला होतं. म्हणून काही जे मला गोष्टी करायच्या आहेत ना त्या मी आजपासून चालू करते. आणि काही डी आय वाय आहे, क्राफ्ट आहे. तर आता डाळ बनवली आहे, कारण की त्यांना सर्दी झाली आहे आणि उडदाची डाळ ना सर्दीसाठी खूप चांगली असते. मग उडदाची डाळ बनवली, नंतर ज्वारीच्या भाकरी बनवायच्या, जेवण वगैरे करते. ऊन चांगलं पडते पण काही पर्याय नाही आहे. चला, तो कधी पाऊस येईल तेही सांगता येत नाही, कारण की एवढं उन्हाळ्यासारखं कडक चटका लागतोय, नंतर अचानक पाऊस पण पडू शकतो. सो आता जेवतो आणि त्यानंतर मी जे काही बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
चला आता मी इकडे ना उडदाची डाळ बनवली होती, त्याचं कारणही सांगते. कारण की मिस्टरांना सर्दी होती आणि उडदाची डाळ सर्दीसाठी खूप चांगली असते. सो ती इथे बनवली. सोबत इथे बा ज्वारीच्या भाकरी बनवायच्या होत्या. आता सवय झाली आणि ना यावेळेस मी काय केलं की ज्वारी ज्यावेळेस मी दळून आणताना ना त्यामध्ये मी थोडेसे गहू घातलेले होते मूठभर, जेणेकरून ना भाकरीला जीव येतो आणि भाकरी बनवायलाही सोपी जाते. सो दोन किलो बाजरीमध्ये एखादी मूठ गव्हाची टाकलेली होती आणि खूप मस्त आता भाकरी येत आहे. आणि भाकरी करताना कधीही गरम पाण्याचाच वापर करायचा, चिमूटभर मीठ टाकायचं आणि मस्त अशा भाकरी आता बऱ्यापैकी जमायला लागलेल्या आहेत. खूप प्रो अशी मी त्याच्यामध्ये झाली नाही आहे, पण आपल्या आई बाजी जसं बनवतात तसं तर नाही जमत आहे, पण छान जमत आहे. तर प बऱ्यापैकी पहिल्या ह्याच्यात आता भाकर बनायला लागलेली आहे. सो आता भाकरी बनवून घेते, जेवण करते. इकडे डाळ झाली होती, भाकरीही झाली, सोबत भात लावलेला होता आणि त्यानंतर जेवतो आणि मग पुन्हा तुमच्यासोबत शेअर करते की मी नक्की काय बनवणार आहे ते. सो व्हिडिओ स्किप नक्की नका करू.
दुपारचं जेवण वगैरे सगळं काही झालं आणि त्यानंतर ना मी बनवणार आहे आज उलनची रांगोळी, जी की सध्या खूप जास्त ट्रेनिंग आहे ट्रेंडिंग आहे woolen rangoli mat. तर तीच आज आपल्याला बनवायची आहे. त्यासाठी साहित्य काय लागतं किंवा कुठल्या काय गोष्टी लागणार आहे त्या सगळ्या मी बनवणार आहे. आणि नवरात्रामध्ये आपल्याला वेगळं काहीतरी बघायलाही मिळेल. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. काय करणार आहे हे तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले तर सध्या भरपूर असं ट्रेंडिंगमध्ये आहे उलन rangoli mat. सो म्हटलं चला आपणही घरीच बनवूया. आणि जसं तुम्हाला सांगितलं डेकोरेशनची आणि डी आय वायची मला खूप जास्त आवड आहे, त्यामुळे बनवायला घेतलं. पण त्याआधी ना म्हटलं तुम्हाला सगळं काय मी शेअर करणार आहे, वस्तू काय काय लागतात आणि कुठून काय घेतलं ही आपण गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात पहिले तर मी हे याला काय म्हणू शकतो आपण, जे की आपण फ्रीजमध्ये वगैरे ही मॅट वापरतो, तर ती मी घेतलेली आहे. याच्यासाठी याच्यासाठी आपल्याला भरपूर ऑप्शन आहे. घरामध्ये जुने बॅनर असेल तर ते आपण वापरू शकतो, त्याचबरोबर जीन्सची पॅन्ट असेल ती पण आपण वापरू शकतो, एखादा कपडा असेल जाडमध्ये तो वापरू शकतो. आणि आपण जे बाहेर बघतोय ना ते वापरतात रेक्झिन. सो बेसमध्ये जरी आपण हे वापरणार आहोत. त्यानंतर आपल्याला खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ग्लूगन. आणि ग्लूगन शिवाय हे होत नाही, कारण की हे आपल्याला वॉश करायचं असतं, त्यामुळे ग्लूगन आहे, कट करण्यासाठी कैची कड आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या उलन ज्या मी कुठून घेतल्या या तुम्हाला मी सांगते. तर या उलनना सध्या कुठेही ऑनलाईन तर मिळतच आहे, पण ऑफलाईन पण आपल्याला जवळच्या दुकानांमध्ये मिळू शकतात. पण मी जे आहे ते माझ्या नंदेने मला मुंबईवरनं आणलेल्या होत्या. सो तिकडनं मी मागवल्या होत्या त्यांच्याकडनं, सो तिकडनं आणलेले आहे. आणि माझ्याकडे आहेत हे सहा कलर, ऑरेंज आहे, क्रीम कलर आहे, ब्ल्यू, पिंक, ग्रीन आणि येलो. त्याच्यामध्ये मी भरपूर काही गोष्टी बनवू शकते. आणि एक जे डेमोसाठी तुम्हाला मी दाखवते ते मी बनवून आधी बघितलं आहे. सो अशा पद्धतीने, जे की मला पर्सनली खूप आवडलं, क्वालिटी पण छान आहे, आपण हे वॉश करू शकतो. सो अशा पद्धतीने ना जर आपण चौरंग चौरंगाभोवती ही ठेवू शकतो, अशी आपण अशा पद्धतीने बघू शकतात. सपोज हा चौरंग आहे आणि त्याच्या भोवती ही अशी मस्त पट्टी आपण ठेवू शकतो, दिवाळीसाठी असो, दसऱ्यासाठी असो. सो हे सुंदर असं बनवलंय. एक डेमो मी तुमच्यासोबत शेअर करते की नक्की कसं बनवतात, कुणालाही अगदी जमेल अशी छान अशी आहे. सो चला तुम्हाला मी आता दाखवते की मी कसं बनवणार आहे ते.
तर सिम्पल असा हा माझ्याकडे जो पेपर होता ना, मॅट आहे ही जी फ्रीजमध्ये कुठेही आपण कबर्डमध्ये, कपाटात का ड्रॉवरमध्ये ठेवू शकतो. ही मॅट कुठेही मिळते, नसेल तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी ना आपल्याकडे जे काही बॅनर असतं, बॅनर प्रत्येकाच्या घरी असू शकतं किंवा नसेल तर एखादी जीन्स असते जुनी पुराणी, ती देखील तुम्ही इथे वापरू शकतात. आपल्या आवडीप्रमाणे शेप्स घ्यायचे, आपल्याला जे काही पाहिजे असेल ते. आणि सध्या मोबाईल आहे, गुगल आहे ना, त्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी इझिली अवेलेबल होतात. म्हणजे कुण कुठली डिझाईन करायची, कलर कॉम्बिनेशन कसा हवा आहे वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही यूट्यूबलाही बघू शकतात, इन्स्टाला बघू शकतात आणि तशा आवडीचं आपण बनवू शकतो. आता मला खूप जास्त या गोष्टींना म्हणजे आवडाय बनवायला आवडतात आणि मी याच्यात प्राईस पण बघितली ती ऑनलाईन वगैरे खूप महाग, म्हटलं आपण इझिली बनवू शकतो घरी. सो त्यामुळे मग मी हे सगळं करायचं ठरवलं होतं. आता मध्यंतरी तर मला काही वेळ मिळाला नाही, म्हटलं दिवाळीसाठी हे आपल्याला छान आता बनवण्यात उपयोगी येईल. त्यानंतर इथे अनुही आला होता, तोही बघत होता आणि मुलांनाही छान वाटतं जेव्हा आपण असं काहीतरी बनवतो. सो बनवण्यासाठी ना ग्लूगनची खूप जास्त गरज आहे, त्याशिवाय होऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं वॉशेबल आहे, तुम्ही कोणाला गिफ्टही करू शकतात आणि दिवाळीला ना बऱ्यापैकी काम आपलं कमी होणार आहे या सगळ्या गोष्टींनी. तर माझा हाच हेतू होता की चला वेगळं काहीतरी करूया. सो बघू शकतात हे कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय. छान असं मी इथे फुल बनवलं आहे. यामध्ये दिवा ठेवला तरी ते खूप सुंदर दिसणार आहे आणि बाजूचं जे आहे ना ते एक्स्ट्राचं ते कट करून घ्यायचं, जेणेकरून छान याला फिनिशिंग पण येते आणि वॉशेबल असल्यामुळे ना हे धूळ जरी गेली तरी वॉश करू शकतो. सो अशा पद्धतीने ना मी तुम्हाला सिम्पल असा डेमो दाखवला. त्याआधी मी चौरंगाभोवती कसं बनवतात तेही तुम्हाला दाखवलेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याबद्दल आणखी काही विचारायचं असेल तर तेही तुम्ही या ठिकाणी विचारू शकतात. तर बघू शकतात कसं झालेलं आहे फूल. सो नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. चला इतकं सगळं करता करताना संध्याकाळ कधी होऊन जाते ना कळतच नाही आणि दिवसही अगदी पुरत नाही. तरीही म्हटलं चला आता फुलं आणायला लावले होते दोन ते तीन दिवसांपासून मिस्टरांना, त्यांच्याही लक्षात राहत नव्हतं आणि म्हटलं चला आता फुलांची माळ बनवून घेऊया. नवरात्रीत आपण नऊ दिवसाला नऊ माळी घालत असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या माळी आपण नवरात्रात घालत असतो. आता इतका पाऊस पडला आहे ना की त्या लोकांनाही बोलून काहीच उपयोग नाही आहे. अक्षरशः फुलं देखील बऱ्यापैकी खराब झालेली आहे. आणि इथे ना म एक्स्ट्राची फुलं होती, म्हणजे उद्यासाठीची पण माळ इथे होणार होती, मग मी तीच माळ इथं करायला घेतली, कारण की आता प्रत्येक वेळेस ना जाऊन मी फुलं आणू शकत नाही, कारण की घर काय आमचं जवळ नाही आहे. आणि आत्ता शिवांशला शाळेत आण आणायला जाताना मला जितक्या वेळेस फुलं वगैरे दिसली तितक्या वेळेस मी घेऊन आले. या ठिकाणी बेलाच्या पानांचीही माळ घालतात, तुळशीच्या पानांचीही माळ घालतात. सो जे आपल्याला अवेलेबल होईल, बऱ्याच अशा गोष्टी असतात की आता ज्या आपल्या आई वगैरे सांगते तर तसं मी ऐकते आणि तसंच करते, कारण की अजून आपल्याला इतका अनुभव नाही आहे. पण जे समोरचं कोणीही आपल्याला मोठं जे आहे ते सांगताय ना त्या गोष्टी इथे मी फॉलो करायचा प्रयत्न करत असते नेहमीच. सो आता इथे ना फुलांच्या माळी बनवून घ्यायच्या, आरती करायची होती, कारण की आजचा होता नवरात्रीचा चौथा दिवस आणि रंग पिवळा होता. आता पावसामुळे ना अळया खर म्हणजे अळया नाही तर फुलं खराब होत आहे, त्यामुळे त्यामध्ये अळया वगैरे असतात. तर शिवांश असं मला म्हणत होता की अळई लहान आहे आणि मी अळईपेक्षा मोठा आहे, सो अळई मला काही त्रास देऊ शकत नाही, म्हणून मी पानामध्ये उचलली आणि त्याला दाखवत होती तर तो पळायला लागला. आणि चला असं करता करता माझ्या माळाही इथे बनवून झाल्या. सो आता पहिले घटाला मी माळ लावते, त्यानंतर मग देवपूजा वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या, आरती करायची आणि नंतर मग आपली संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात होते. तर बघू शकतात असं करता करता दिवस कधी जातोय कळतही नाही आहे. सो इथे मी माळ अडकवण्यासाठी एक हुक लावलेलं होतं आणि आता आरती वगैरे करायचीच आहे. मस्त दिसतंय ना, अगदी प्रसन्न वाटतं देवाच्या या रूममध्ये आल्यानंतर, कारण की पहिल्यापेक्षा पसारा देखील कमी केला आहे. आता मी सगळ्यात पहिले दिवे लावून घेते आणि हो, जो आपण अखंड दिवा लावलेला आहे ना त्यामध्ये सत जेव्हा जेव्हा तेल कमी होतं ना त्यावेळेस तेलही मी घालते. आता एक कमेंट आली होती की तुमचा जो दिवा आहे ना तो छोटा झाला आहे आणि अगदी तसंच आहे, दिवा माझा बऱ्या म्हणजे छोटा झाला आहे आणि मला वाटलं की यामध्ये होऊन जाईल, पण नेक्स्ट टाईम मी नक्की नवीन दिवा घ्यायचा आहेच. सो तो घेणार आहे मोठा, म्हणजे जेणेकरून मला तो कामा येईल. आणि हे लायटरही मला भरपूर उपयोगात येतं. सो तुम्हालाही हवं असेल तर नक्की तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन जाईल, सो कमेंट करा. आता दिवे लावून घेते आणि याची जी वात असते ना, जे अखंड दिवा, त्याची काजळी हळूच काढून घ्यायची आणि दिवा विझला तरी टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात मनात काही आणायचं नाही. त्यामुळे ना, कारण की आपली श्रद्धा महत्त्वाची असते. सो मी तरी असा अजिबात विचार करत नाही की काहीतरी होणार आहे वगैरे, असं काहीही नसतं. सो हवा हवेने सुद्धा दिवा विझू शकतो, काहीही सांगता येत नाही. चला आता ना त्याची काजळी काढून घेते, थोडीशी वात पुढे सरकवते जेणेकरून दिवा पुन्हा तसाच चालू राहणार आहे. थोड्या छोट्या मोठ्या काळजी घेतली की दिवाही छान आपला इथे तेवत राहतो. सो आता दिवा लावलाय, बाकी गणपती बाप्पा आणि जे आपले देव आहे त्यांच्यासाठीही इकडे मी छोटे छोटे दिवे लावते आणि त्यानंतर आता आरती करून घ्यायची आहे.
दुर्गे दुर्घटवारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मजला.
चला आरती करून झाली, नमस्कार केला आणि आज गुरुवारही होता. तर शिवांशी ना नेहमीच लुडबुड चालू असते आणि त्याचं चाललेलं होतं इथे तू काय करते वगैरे वगैरे. आणि ना घंटी आमची तुटली आहे, त्यामुळे त्याचं चाललं होतं विचारायचं काम. त्यानंतर घरातलं आवरलं आणि आम्ही आलो मंदिरामध्ये. इथे आहे संतोषी मातेचं मंदिर, जिथे ना गरबा वगैरे दांडिया सगळंच खेळलं खेळलं जातं. सो इकडे आलेलो होतो आणि तुम्ही बघू शकतात मस्त वाटतंय ना आता सगळीकडेच असं छान छान गरबा नाईटचं डे हे केलेलं असतं. सो इथे ना सगळ्यात पहिले बायकांना नाव देतात, कारण की इथे स्पर्धा असते, जे कोणी चांगलं खेळेल किंवा लकी ड्रॉ पद्धतीने इथे बक्षिसं दिले जातात. रोजच्या तीन पैठण्या, सोन्याची नथ, चांदीचा कॉईन आणि अजून एक गिफ्ट व्हाउचर अशा गोष्टी ठेवलेल्या आहे. सो आजचा रंग होता पिवळा आणि पिवळ्या कलरच्या सगळे काही कलरच्या साड्या वगैरे बायका घालून आलेल्या होत्या. आणि त्याचबरोबर ना तुम्हाला याच एका लाईनमध्ये तीन ठिकाणी गरबा नाईटचं आयोजन आहे. आणि आत्ता वाजले होते साडेनऊ, दहा नंतर बायकांची यायला सुरुवात होते. आम्ही थोडंसं लवकर गेलो होतो, म्हटलं आज पहिला दिवस आहे बघून येऊया. त्यानंतर हळूहळू बायकांची मग गर्दी व्हायला इथे सुरुवात झाली. सो तुम्ही बघू शकतात मस्त असं वाटतंय. आणि हे नवरात्रीचे नऊ दिवस जसे गणपतीचे दहा दिवस निघून जातात कळतही नाही ना, अगदी तसंच नवरात्रीत देखील होतं. नवरात गणपतीत तर असतात, पण नवरात्रामध्ये भरपूर मज्जा येते. सो चला इथे दांडिया आम्ही एन्जॉय करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. बाय.
बतिया सुन सुन के जिया मोरा.